विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, महावितरणाचा जर आपण फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी तुमच्यासाठी परीक्षा तारीख विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या आहेत. त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या, या ठिकाणी बघू शकतात प्रसिद्धीपत्रक आलं आहे महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी मर्यादित. तर लक्षात घ्या, जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस, सात दोन हजार तेवीस आणि आठ दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने परीक्षाच्या आयोजनाबाबत. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरतीअंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्धी देखील करण्यात आली होती. उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. विषयांकित जाहिरातीस अनुसरून विविध पदांच्या संगणक प्रणालीवर आधारित परीक्षा खालील दिनांकास विद्यार्थी मित्रांनो आयोजित करण्यात येणार आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आहे कनिष्ठ सहाय्यक लेखा ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट सोळा, सतरा व अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पदवीधर शिकाऊ अभियंता स्थापत्य एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पदवीधारक शिकाऊ अभियंता बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर लक्षात घ्या, संगणक प्रणालीवर आधारित परीक्षांची कार्यपद्धत, परीक्षेचे ठिकाण, प्रवेश प्रमाणपत्र इत्यादी परीक्षेपूर्वी स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्यात येईल. सबब उमेदवारांनी कंपनीच्या अधिकृत संकेतस्थळाचे MAHADISCOM डॉट इनचे वेळोवेळी अवलोकन करण्याबाबत विनंती करण्यात येत आहे. जाहिरात क्रमांक सहा दोन हजार तेवीस प्रसिद्ध केलेल्या विद्युत सहाय्यक पदाच्या परीक्षेसाठी वेळापत्रक स्वतंत्रपणे प्रसिद्ध केले जाईल. उक्त संवर्गाच्या मूळ जाहिराती तसेच त्या अनुषंगाने प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रकातील अटी व शर्तींमध्ये कोणताही बदल असणार नाही. हे चोवीस सप्टेंबर रोजीचं हे विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध पत्रक होतं. तर लक्षात घ्या, आता जर तुम्ही अकाउंटंटसाठी जर तयारी करत असाल तर त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे चौदाशे प्लस प्रश्न आहेत. प्राईस आहे एकशे नव्याण्णव रुपये. ज्याही विद्यार्थी मित्रांना कमी वेळात क्वालिटी अभ्यास जर करायचा असेल तर आपण परचेस करू शकता. याकरता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तुम्हाला टॉप टॉपिक वाईज या ठिकाणी एम सी क्यू विद्यार्थी मित्रांनो भेटून जातील. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंगची Question Bank पाहिजे असेल तर पंधरा हजार topic wise question with explanation available आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे चारशे नव्याण्णव. याची जी भाषा असणार आहे ती असणार आहेत इंग्लिश लँग्वेज. त्यानंतर महावितरण महापारेषण इलेक्ट्रिकल, लक्षात घ्या, हे जे मटेरियल आहेत ना ते तुम्हाला मराठी भाषेमध्ये विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून दिलं आहे. हे सर्व टॉपिक यामध्ये कव्हर होतील. महावितरण असू दे किंवा MAHADISCOM, कोणत्याही परीक्षेसाठी हे मटेरियल तुम्हाला उपलब्ध उपयुक्त असेल. यामध्ये एकूण सतराशे प्लस प्रश्न आहेत. प्राईस आहे दोनशे एकोणपन्नास. हे देखील आपण परचेस करू शकता. याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले जेवढेही फ्रेंड्स ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांपर्यंत आजचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो शेअर करा. Thank you.